त्या दरवाढीच्या विरोधात मेहकर आकारच्या समोर आमदार सिद्धार्थ खरात यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात आले यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना नेते आशिष रहाटे तालुका अध्यक्ष नेम नेमबा पांडव किशोर भाऊ गारोडे शहर प्रमुख तसेच आकाश भाऊ घोडे अॅडव्होकेट संदीप गवई भागवत घोळकर डॉक्टर नंद किशोर देशमुख सह इतर शिवसैनिक उपस्थित होते महाराष्ट्र लाईव्ह प्रतिनिधी भागवत जाधव तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते भेटूया पुढील बातमी सत्रात नमस्कार महाराष्ट्र शासनाने जानेवारी पासून पंधरा टक्क्याची एस टी भाडेवाढेवाढ वाढवण्याचा एक उपाय झाला आहे कमी पडतो आहे आणि गोरगरिबांचा जो काही जी काही जननी आहे ही जी वाहिनी आहे गोरगरिबांची जी वाहिनी आज एस टी एस टी आहे खऱ्या अर्थानं त्याचा वापर सर्वदूर खेड्यामध्ये होतो खेड्यापाड्यामध्ये वाड्यामध्ये तांड्यामध्ये पाड्यामध्ये सर्वदूर गोरगरीब जनता आजही या एस टी महामंडळाच्याद्वारे प्रवास करते एस टी त्यांची आजही जीवनवाहिनी आहे आणि म्हणून यांना रेव्हेन्यू कमी पडलेला आहे हा रेव्हेन्यू जो मिळवायचा आहे तो रेव्हेन्यू कोणाकडून या गोरगरीब खेड्यातल्या पाड्यातल्या तांड्यातल्या भरडलेल्या शेतकऱ्यांकडून काढण्याचं काम सुरू आहे या शासनाने विवेक्षनच्या काळामध्ये मोठे मोठे फंडे राबवले लाडकी बहीण आणले आन अनावश्यक या योजना आणल्या या योजनेचा ताण आज शासनाच्या बजेटवरती पडलेला आहे आणि तो ताण भरून काढण्यासाठी त्यांनी आता ही भाडेवाड वगैरे सुरू केलेलं आहे ही जी भाडेवाढ आहे ती जुलबी आहे गोरगरिबावर अन्याय करणारी आहे वास्तविक एस टी महामंडळामध्ये असलेले कर्मचाऱ्यांचे प्रश्न यांनी सोडवलेले नाहीत महामंडळासाठी गाड्या दिलेल्या नाहीत वाहकांचे प्रश्न तसेच आहेत वाहन चालकांचे प्रश्न तसेच आहेत या व्यतिरिक्त कंत्राटी कामगार यांनी घेतलेले आहेत कशाचा कशाला ताळे ताळतंत्र नाही उंदी आहे नुसता सावळा गोंधळ आहे आणि आशामध्ये यांना रेव्हन्यू कमी पडला कुणाला तरी सांगितलं आणि म्हणाले की आता काय करायचं तर एस टीची जी भाडेवाढ आहे पंधरा टक्क्यांनी कमी नाही एक टक्का दोन टक्का समजू शकतो पंधरा टक्के म्हणजे शंभर रुपये लागत असतील तर आता एकशे पंधरा रुपये लागणार आहेत ही जी भाडेवाढ आहे ही डायरेक्ट ही एकदम सामान्य एकदम गोरगरीब माणसावरती पडलेली आहे त्यामुळं ही जी भाडेवाड आहे जुलमी आहे अन्यायकारी आहे आणि रहितेचं दमन करणारी आहे म्हणून माझी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं मेहकर मतदारसंघातील लोणार आणि मेहकर तालुक्यातील सगळी शिवसेना या भाडेवाडीविरुद्ध एकवटली आहे आणि आमचा असा मेसेज आहे की भाडेवाड ताबडतोब शासनाने रद्द करावी आणि जनतेला दिलासा द्यावा आणि आपण जे काही खोटी आश्वासनं त्या काळामध्ये जनतेला दिली होती त्यातून आता तुम्ही पुन्हा जी काही सक्त वसुली जी लोकांच्याकडून गोरगरीज गोर, गोर गरिबांकडून सुरू केली आहे ती ताबडतोब बंद करावी आणि आपण जर असं नाही केलं तर यानंतर शिवसेना रस्त्यावर उतरेल आणि सगळ्या महामंडळाच्या गाड्यात एका ठिकाणी थांबवून हा जो चक्काजाम आहे चक्काजाम आंदोलन आम्ही खऱ्या अर्थानं यापुढे सुरू करणारा या हा जो इशारा आहे हा देखील मी या निमित्तानं शासनाला करत आहे